युनायटेड महिला सोशल फाउंडेशन युनायटेड फ्रेंड सर्कल मुंबई नाका नाशिक यांच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या मिरवणुकीमध्ये आलेल्या मंडळांचा ट्रॉफी शाल वगुला देऊन सन्मान युनायटेड महिला सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष सौ दीपाताई अमोल कमोद यांच्या वतीने तसेच नाशिक शहर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे तेहतीसाव्या जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आनंद भाऊ सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली जुने नाशिक येथील पाकडी बाराव येथे स्वागत स्टेज उभारून मिरवणुकीमध्ये आलेल्या सर्व मंडळांचे शाल गुलाब पुष्प व ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आला यावेळी राज्याचे नागरी अन्न पुरवठा मंत्री छगनरावजी भुजबळ तसेच भुजबळ नॉलेज सिटीच्या संचालिका शेफालीताई भुजबळ माजी उपमहापौर तसेच सामाजिक राजकीय क्षेत्रातील कार्यकर्ते आणि भीम सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मिरवणुकीमध्ये आलेल्या मंडळांचा स्वागताचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी युनायटेड महिला सोशल फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा सौ दीपालिताई अमोल कमूद यांच्यासह सुनीता वज्रे सौ पूनम शर्मा सौ सो सोनाली वजरे सौ सो पुष्पा पाटील सौ रंजना वाघमारे उमा कुलकर्णी पल्लवी कानडे काजल नायर प्रणिता कमोद शालिनी चव्हाण सौ अमिषा शहा सौ मीरा भगत सौ श्वेता मंडलिक सौ निशा तांबोळी सौ रंजना राठोड उज्ज्वला अमराव सुनीता पगारे निशा वजरे सौ पल्लवी दाते अभिलाषा कडवे सौ मंगला नवसे सरला कमोद सौ अश्विनी कमोत सौ रेखा जाधव सौ उषा जोशी यांच्या सह युनायटेड महिला सोशल फाउंडेशनच्या सर्व सदस्य महिला आणि कार्यकर्ते यांचे महत्वाचे सहकार्य लाभले मी सौ दीपा अमोल कमो युनायटेड महिला सोशल फाउंडेशन ची अध्यक्ष आज भीम जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आम्ही आज इथे आनंद भाऊ सोनवणे यांच्या मार्गदर्शना खालील आज युनायटेड महिला सोशल फाउंडेशन तर्फे स्वागत कक्ष उभारण्यात आलेलं होतं आणि आज सर्व आलेल्या सर्व भीम सैनिकांचं आणि भी, भीमरथांचं आणि सर्व महिला पदी अधिकाऱ्यांनी आणि फाउंडेशनच्या वतीने सर्वांचं स्वागत करण्यात आलं मोठ्या उत्साहात मिरवणूक पार पडली जय भीम जय भार